नमस्कार मंडळी, अशीच मस्ती पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर खूप वर्षांचं प्लॅनिंग आणि ते आज आमचं प्लॅनिंग सक्सेस झालेलं आहे. कारण रोज आम्ही स्कूलमध्ये भेटतो, गप्पा मारतो आणि प्लॅनिंगही करतो, पण कधी ते प्लॅनिंग आमचं सक्सेस होत नाही. नेहमीच पुढे ढकलत ढकलत प्लॅन आमचा फ्लॉपच होतो. पण आत्ता आम्ही ठरवलंच होतं की विराजचा बड्डे नुकताच झाला होता आणि ध्रुवीचाही 2-3 दिवसांपूर्वी झाला होता. तर म्हटलं जाऊयात, त्या मुलांच्या बड्डेनिमित्त आपण छान छोटंसं सेलिब्रेशन करू. तर ही आहे मीनाक्षी, ही मृणाल आणि आम्ही सर्वजण आलो होतो आदितीच्या घरी. तर ही आहे आदिती. तर ठरवल्याप्रमाणे सर्व छान प्लॅनिंग केलं होतं. बाहेर कुठं जाण्यापेक्षा म्हटलं घरीच छान सेलिब्रेशन करू. तर आम्ही सर्वजण आदितीच्या घरी आलो होतो आणि मुलं स्कूलमधून घेऊन आलो. नंतर मग सर्वांचे ड्रेस चेंज करून म्हटलं मस्त असं जेवण वगैरे करूयात आणि छोटंसं सेलिब्रेशनही करू बड्डेचं. तर मुलांना खूप भूक लागली होती, तर मस्त असा आदितीने मिसळपावचा बेत केला होता. तर अगोदर मुलांना जेवू घातलं, मुलांनीही छान एन्जॉय केलं, त्यांनाही भारी वाटलं. खरं तर या ग्रुपमधील अजून 1-2 मेंबर नव्हते, नेक्स्ट टाईम त्यांना देखील ॲड करू. तर मुलांचं चाललं होतं जेवण आणि सर्वजण विराजला हसत होते, तो उलट दिशेने बाय करतोय म्हणून. आणि मुलांचं जेवण झालं की मग म्हटलं आपणही जेवण करून घेऊयात, कारण गप्पा तर चालूच होत्या आणि स्कूलमध्ये तर रोज आम्ही बोलतो, पण असं जे फ्रेंडली वातावरण म्हणतात ना, तसं आजचं होतं दिवस. छान गप्पा वगैरे मारून झाल्या मस्त आणि मुलं खेळण्यामध्ये दंग होती, व्यस्त होती, त्यांना अडवणारं कोणी नव्हतं, काही बोलणारं कोणी नव्हतं. आणि आदितीने त्यांना मुलांना पूर्ण फ्रीडम दिला होता, तुम्हाला काय खेळायचं आहे ते खेळा. तर मुलं घरातच खूप छान खेळत होती, मस्तीही चाललेली होती. आणि त्यानंतर मग आम्ही देखील जेवण करून घेतलं. जेवतानाही छान गप्पा चालल्या होत्या, भारी वाटत होतं. म्हणजे सर्वजण एकत्र असे जे कॉलेजमध्ये लाईफ आपण एन्जॉय करायचं, स्कूलमध्ये एवढं नाही पण कॉलेज, तर त्या सर्व फ्रेंड्सची आज आठवण येत होती. ऑफिसमधील देखील काही मेंबर असे आम्ही होतो की असं पार्टी करायची म्हटलं किंवा एन्जॉय करायचं म्हटलं की ते सर्वजण आठवत होते.
आणि बड्डे सेलिब्रेशन करायचं म्हटलं तर मग मुलींचा चालला होता मेकअप. आणि ह्या सर्व मुलींमध्ये विराज एकटाच होता, त्यामुळे त्याचं काय मेकअपकडे लक्ष नव्हतं. तो फक्त मुलींना सांगत होता की तू हे घाल ते घाल. आणि मेकअप आर्टिस्ट होती ध्रुवी. ध्रुवीने ह्या दोघींचाही मेकअप छान करून दिला होता, शर्मिष्ठा आणि मृण्मयीचा.
घे ग आधी ते.
तर मुलांच्या बड्डेसाठी 2 केक बनवले होते, एक चॉकलेट फ्लेवर आणि पायनॅपल. तर मुलांचं म्हणजे एवढेच दिवस असतात, छोटे आहेत तोपर्यंत.
आमचा तिसरा पण चालू
कधी आम्ही असं सेलिब्रेशन केलं नाही.
नाही संपलं तर
4 वर्ष झालं ही मुलं एकत्र आहेत, एकाच क्लासमध्ये आहेत आणि त्यांची तेव्हापासूनची फ्रेंडशिप आहे. पण कधीच कोणत्याच गोष्टीसाठी आम्ही कधी म्हणजे असं बाहेर भेटलो नाही स्कूल व्यतिरिक्त. तर म्हटलं चला आज छान प्लॅनिंग करूयात आणि सर्वजण मग आले होतो. तर ह्यांचे हे दिवस आठवले की आम्हाला आमचे दिवस आठवत होते की आम्ही देखील लहान असताना असंच शेअरिंग करायचो. तसंच आज ध्रुवीनं केलं. ध्रुवीनं सर्व मेकअपचं जे सामान असतं त्या दोघींसोबत शेअर केलं. तर खूप भारी वाटत होतं आणि पाहिजे असं मुलांमध्ये शेअरिंग. आणि छान असं केक कटिंग झालं. केक कटिंग झालं याचा अर्थ केक खाऊन देखील झाला. आणि छान असे मुलांना गिफ्ट देखील मिळाले. बड्डेच्या दिवशी तर भेटलेच आणि आताही भेटले. खरं तर माझा बड्डे देखील ऑगस्टमध्ये झाला होता. त्यानंतर सप्टेंबरमध्ये मृणालचा बड्डे देखील झाला होता.
तुमच्या दोघांना आता ह्यांच्यात होईल चालू.
पण <laughs> माझ्या बड्डेला ती गिफ्ट घेऊन आली होती.
नीट नीट खा.
खरं तर आमचं चुकलं, आम्ही देखील गिफ्ट घ्यायला पाहिजे होतं तिच्यासाठी. पण आम्ही आमचं असं मोठ्यांचं काही प्लॅनिंग नव्हतं, आम्ही फक्त छोट्यांनाच गिफ्ट घेणार होतो, छोट्यांसाठीच आणणार होतो.
ऐ नीट खा.
पण तिच्या डोक्यात काय आलं माहीत नाही, ती माझ्यासुद्धा बड्डेसाठी गिफ्ट घेऊन आली.
सोनू, तुला कोणता देऊ केक?
तर जो की तो बड्डे माझा ऑगस्टमध्येच झाला होता.
तू फक्त देत राहा.
आणि छान ध्रुवीने ह्या चौघांना कॅडबरी वगैरे दिली आणि छान त्यांची छोटीशी पार्टी मस्त झाली.
खावा आता. मस्त एन्जॉय, भारी झाली ह्यांची पार्टी.
आणि त्यांच्या निमित्ताने आमची देखील छान पार्टी झाली आणि खूप भारी वाटलं. तर मुलांच्या क्लासमेटसोबत आपली ज्यावेळेस ओळख होती त्यावेळेस आपलंसुद्धा एक वेगळं फ्रेंड सर्कल तयार होतं. तसंच आमचं झालं होतं.
आपल्याला तर गोड अजिबात जात नाही.
तर नेक्स्ट ज्यावेळेस होईल त्यावेळेस जे राहिलेले 1-2 मेंबर आहेत ते देखील नक्की ॲड करण्याचा प्रयत्न आहे, कारण काही कारणास्तव त्यांना देखील नाही ॲड होता येत. पण नेक्स्ट टाईम आम्ही ॲड करू. आणि विराज बड्डे गिफ्ट म्हटलं की मुलांना खूप एक्साइटमेंट असते काय असेल. तर विराजला छान असं बड्डे गिफ्ट आलेलं आहे शर्मिष्ठाकडून आणि ध्रुवीला देखील.
विराजला.
तर छान होता आजचा दिवस, मस्त एन्जॉय केला. तर हा छोटासा ब्लॉग कसा वाटला तो मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.